श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गोमातेने का दिला स्त्रियांना श्राप? व्हिडिओ नक्की बघा. गायमातेने स्त्रियांना दिला श्राप. मित्रांनो, कोणता श्राप गायमातेने स्त्रियांना दिला होता जो आज जो श्राप आज प्रत्येक मनुष्याला आणि स्त्रियांना भोगावा लागत आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आजची कथा खूपच जास्त ज्ञानवर्धक आणि मोटिवेशनल आहे, त्याचबरोबर खूपच भावनिकसुद्धा आहे. जर तुम्ही मनापासून ऐकलीत तर तुम्हीसुद्धा अडीअडचणीत असलेल्यांची लगेचच मदत करायला तयार व्हाल. मित्रांनो, हिंदू धर्मांमध्ये गोमातेचे पूजनीय स्थान आहे. गायीला गोमाता म्हटले जाते, परंतु आज आपल्या देशात गोमातेची खूपच जास्त दुर्दशा चालू आहे. गोमातेने यापूर्वी एका स्त्रीला श्राप दिला होता आणि तो श्राप सर्व मानवजातीला भोगावा लागत आहे. त्यामुळे असं होऊ नये की आता गोमातेची जी अवस्था चालू आहे त्यामुळे गोमाता पुन्हा एकदा आपल्या मानवजातीला श्राप देऊ नये त्या आणि त्यामुळे एखादे मोठे संकट आपल्यावर येऊ नये. तर मित्रांनो, आपण आजची कथा पाहूया. खूपच जुनी अशी गोष्ट आहे. एका नगरामध्ये मोहन नावाचा एक व्यक्ती राहत होता. मोहन त्याच्या घरी गोमाता पाळत असे. गोमाता हे दूध द्यायची, ते मोहन बाजारात नेऊन विकत असे व त्यामुळे त्याचा चांगल्या प्रमाणात धनसंपत्ती मिळत असे. काही दूध तो घरातल्या लोकांना सुद्धा प्यायला देत असे. त्यामुळे घरातील लोकांची आरोग्य सुद्धा अगदी उत्तम होते. असंच काही महिने चालू होतं. मोहन आणि त्यांच्या घरातल्यांचा सर्वांचा गोमातेचा दुधावर उदरनिर्वाह अगदी छान प्रकारे चालू होता. परंतु एक वेळ अशी येते जेव्हा गोमाता दूध देणे बंद करते, तेव्हा मोहनला ती गायमाता बिनकामाची वाटते. आता फक्त ती गाय त्याचा चारा खायची, परंतु त्या बदल्यात त्याला काहीच द्यायची नाही. त्यामुळे मोहनने त्या गायीला नेऊन जंगलात सोडले. जेव्हा गोमातेला जंगलात सोडली तेव्हा ती गोमाता इकडे तिकडे भटकू लागली. असेच काही दिवस गोमाता इकडे तिकडे भटकत होती. एके दिवशी असं होतं की गोमाता एका ठिकाणी उभी राहते आणि रडू लागते. रडता रडता गोमाता म्हणू लागते, हे भगवान, तुम्ही मला गाय का बनवलं? माझ्यासोबत या माणसाने खूप मोठा अन्याय केला आहे. या मनुष्याला मी जेव्हापर्यंत दूध दिले तेव्हापर्यंत त्याने माझी चांगली काळजी घेतली, मला चारा घ्यायला दिला आणि माझी सेवा देखील केली. परंतु जसं मी दूध देणं बंद केलं तसं त्याच्यासाठी मी निकामी बनले आणि त्यामुळे त्याने मला सोडून दिले आहे. आता मी उपाशी पोटी ह्या जंगलात भटकत आहे. हे देवा, तुम्हीच सांगा आता मी काय करू, कुठे जाऊ? गायीची ही यातना पाहून प्रकृतीसुद्धा रडू लागली. गाय जोरजोरात हंबरडे फोडून देवाला हाक मारत होती आणि रडत होती. गायीची ही अवस्था पाहून देवाला सुद्धा खूप वाईट वाटत होते.
यातनेने त्रस्त गोमाता रडत रडत इकडे तिकडे फिरत होती. इकडे तिकडे भटकत असताना जंगलाला मध्ये जंगलामध्ये तिला जे काही भेटायचे ती ती खात असे. असेच काही दिवस निघून गेले. त्यानंतर गोमाता पुन्हा एकदा गर्भवती झाली आणि गर्भवती गर्भवती होऊन जेव्हा दोन तीन महिने झाले तेव्हा फिरत असताना गोमाता एका नगराजवळ येऊन पोहोचते. गोमाता फिरत फिरत जेव्हा त्या नगराजवळ पोहोचली तेव्हा तिथे एका मीना नावाच्या स्त्रीने गोमातेला पाहिलं आणि गोमातेला पाहून तिच्यात लालच जागा झाला. तिच्या मनात विचार आला की मी या गो गायीला पकडते, कारण ही गर्भवती आहे आणि काही काहीच दिवसात एका वासराला जन्म देईल आणि त्यामुळे मला मोठ्या प्रमाणात आणि त्याचमुळे मला मोठ्या प्रमाणात दूधसुद्धा मिळेल आणि ते दूध विकून मी धनवान बनू शकते, खूप सारे पैसे मी कमवू शकते. त्याचबरोबर काही दूध मी माझ्या घरातल्यांचं सुद्धा पालनपोषण करू शकते. त्याचबरोबर काही दुधाने मी माझ्या घरातल्यांचं सुद्धा पालनपोषण करू शकते. असा विचार करून ती स्त्री तिच्या घरी गेली आणि तिच्या नवऱ्याला बोलवून आणलं. जेव्हा मीना घरी गेली आणि नवऱ्याला घेऊन पुन्हा तिकडे आली तेव्हा तिने पाहिले की गाय तिथे नव्हती, म्हणून ती कुठे ती कुठेतरी गेली होती. मित्रांनो, गोमाता आता पुन्हा जंगलात गेली होती. असेच काही दिवस निघून गेले आणि त्यानंतर गोमातेची वासराला जन्म देण्याची वेळ जवळ आली होती. गोमातेने एका वासराला जन्म दिला. गो वासराला जन्म एका झाडाच्या खाली दिला, परंतु जी मीना नावाची स्त्री होती ती तिकडे त्याच जंगलात त्या झाडाच्या शेजारीच गवत कापण्यासाठी गेली होती. आणि जेव्हा तिने गोमातेला त्या झाडाखाली पाहिले तेव्हा ती तिच्याजवळ आली. मीनाला पाहून गोमाता तिला म्हणते, हे स्त्री, तू माझी एक मदत कर. हे जे माझे वासरू आहे त्याला मी उचलू शकत नाही, त्यामुळे हे स्त्री तू माझी एक मदत कर. माझ्या या वासराला उचलून माझ्या मानेवर ठेव, जेणेकरून मी माझ्या वासराला घेऊन एखाद्या सुरक्षित ठिकाणावर जाऊ शकेल. गायीचं असं बोलणं ऐकून मीना गायीची मस्करी करू लागली, तिची मजा घेऊ लागली, तिच्यावर हसू लागली. त्यानंतर मीना म्हणू लागली, मी तुझी मदत का करू? मी तुझ्या वासराला हात लावणार नाही. तू किती घाण आहेस. तू ज्या वासराला जन्म दिला आहेस त्याच्या अंगावर खूप सारी घाण आहे. मी तुझ्या वासराला उचलू शकत उचलून तुझ्या मानेवर ठेवू शकत नाही. गोमातेने मीनाजवळ खूप वेळा विनवण्या केल्या, परंतु ती मीना नावाची स्त्री गोमातेचे काही एक ऐकायला तयार नव्हती.
गोमाता मीनाला पुन्हा म्हणू लागली, हे स्त्री हे स्त्री तू कृपया माझी मदत कर, कारण मी माझ्या वासराला इथून उचलून एखाद्या सुरक्षित ठिकाणी घेऊन गेले नाही तर एखादी जंगली प्राणी त्याला मारून टाकेल. म्हणूनच तू माझी मदत कर, कारण माझं हे वासरू अजून चालू सुद्धा शकत नाही. हा अजून खूपच नाजूक आहे. कमीत कमी आठ ते नऊ महिन्यानंतर माझा हा वासरू चालू शकेल. मित्रांनो, त्यावेळी प्राण्यांची पिल्लं ही आठ ते नऊ महिन्यानंतरच चालू शकत होती, परंतु आता अशी परिस्थिती नाही. आता प्राण्यांची पिल्ले जन्म दिल्यानंतर लगेचच चालू शकतात. मित्रांनो, गोमाता मीना या नावाच्या स्त्रीला खूपच विनवण्या करत होती, परंतु ती फक्त तिची मस्करी करत होती, तिच्यावर हसत होती, मात्र तिला मदत करायला तयार नव्हती. त्यामुळे संतापून गोमातेने मीनाला श्राप दिला, तू माणूस आहेस, तुला हात आहेस, तू माझी मदत ही करू शकतेस, परंतु तुला माझी मदत करायची नाहीये, तुला फक्त माझी मस्करी करायची आहे. त्यामुळे मी तुला श्राप देते की माणसाची मुलं जी जन्माला चालू शकतात ती आता जन्मल्यावर जन्मल्यावर आठ ते नऊ महिने चालू शकणार नाही. मित्रांनो, पूर्वी प्राण्यांची पिल्ले ही जन्मल्यावर चालू शकत नव्हती, परंतु माणसांची मुलं ही जन्मल्या जन्माला आल्यावर ताबडतोब चालू शकत होती. मित्रांनो, गोमातेने श्राप दिला की तुझी म्हणजेच माणसांची मुलं ही जन्मल्यावर आठ ते नऊ महिन्यानंतरच चालू शकतील, जी आता लगेचच चालत आहेत ती यापुढे जन्मल्यावर लगेचच चालू शकणार नाहीत, तर आठ ते नऊ महिन्यानंतरच त्यांना चालता येईल. आणि जी प्राण्यांची पिल्लं आहेत ती जन्मल्यावरच लगेचच चालू शकतील, असा श्राप गोमातेने दिला. मित्रांनो, त्या मीनाच्या एका चुकीमुळे पूर्ण पूर्ण मानवजातीला श्राप लागला आणि तो श्राप आता सर्वांना भोगावा लागत आहे. मित्रांनो, खूप सारे लोक गोमातेला एक साधारण प्राणी समजतात, परंतु गोमातेच्या पोटामध्ये पूर्ण तेहतीस कोटी देवांचा वास असतो. शास्त्रामध्ये, पुराणांमध्ये गोमातेला खूप जास्त महत्त्व देण्यात आले आहे. आणि जेव्हा गायीचा अपमान होतो आणि गाय क्रोधित होते तेव्हा सर्व तेहतीस कोटी देव देवता क्रोधित होतात आणि त्यामुळे सर्व ब्रह्मांड हलू लागते. आणि गोमातेच्या त्या श्रापामुळे माणसांची मुलं आता आठ ते नऊ महिने चालू शकत नाहीत. मित्रांनो, यांचे प्रमाण सुद्धा वेदशास्त्रांमध्ये दिलेले आहे. सुखदेवाने जेव्हा जन्म घेतला होता तेव्हा तो त्वरितच चालत चालत जंगलामध्ये गेला होता. त्याचबरोबर महर्षी ऋष महर्षी व्यास सुद्धा जन्मल्यानंतर लगेचच चालू लागले होते. त्याबद्दल एकच नाही तर असे अनेक प्रमाण वेदशास्त्रांमध्ये दिलेले आहेत. परंतु जेव्हापासून गोमातेने हा श्राप दिला आहे तेव्हापासून जी प्राण्यांची पिल्ले आहेत ती जन्मल्यापासून लगेच चालू शकतात, परंतु माणसांची मुलं आठ ते नऊ महिन्यानंतरच चालू शकतात.
शास्त्रानुसार जी मुलं आठ आठ किंवा सात महिन्यापासूनच चालायला सुरुवात करते तर अशा घरांवर गोमातेचा विशेष आशीर्वाद असतो. याचा अर्थ असाच आहे की त्या घरातील लोक गोमातेचे खऱ्या भक्तीने भावेने पूजन करतात आणि गोमातेची सेवा करतात. तर मित्रांनो, हा श्राप गोमातेने ज्या स्त्रीला दिला होता आणि ही एक सत्य घटना आहे. तर मित्रांनो, या कथेवरून आपल्याला हेच समजते की जर कुणीही प्राणी, पशु किंवा मानव कोणीही आपल्याकडे मदतीचा मदतीसाठी याचना करत असेल तर तुम्हाला शक्य असेल तर त्याची मदत जरूर करा. जर आपण मदत करू शकत नसू तर त्याचा बद्दल आपल्याला त्याचा बदला आपल्याला बव्वा ज लागतात. पहिले जो श्राप असायचा तो आपल्याला या कलियुगामध्ये बद्दुआ म्हणून समजला जातो. जर कुठला मनुष्याला अशी बद्दुआ लागत असेल तर हळूहळू त्याची अधोगती होऊ लागते. त्याच्या जीवनावर अचानकच मोठमोठे संकट येऊ लागतात. घरामध्ये आर्थिक संकट येऊ लागतात. तर मित्रांनो, तुम्ही गोमातेला खरंच मनापासून मानत असाल तर कमेंटमध्ये जय गोमाता लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.